पुणे इथं महाराष्ट्र स्टेट शुटिंग चॅम्पियनशीप स्पर्धा नुकतीच झाली. या स्पर्धेत कोल्हापूरच्या शांभवी क्षीरसागर हिनं सब यूथ, यूथ, ज्युनियर आणि सिनियर गटात सुवर्ण पदकाला गवसणी घातली. विविध चार गटात शांभवीला चार सुवर्ण पदकं मिळाली आणि या वर्षीचा महाराष्ट्र स्टेट चॅम्पियनचा बहुमान तिनं पटकावला.
कोल्हापुरातील दुधाळी इथल्या सक्सेस शूटिंग अकॅडमीच्या माध्यमातून प्रशिक्षक संतोष जाधव नेमबाज घडवण्याचं काम करत आहेत. या अकॅडमीच्या शांभवी क्षीरसागर हिची महाराष्ट्र स्टेट शुटिंग चॅम्पियनशीप स्पर्धेसाठी निवड झाली होती. या स्पर्धेत तिनं सब यूथ, यूथ, ज्युनियर आणि सिनियर गटात पीप साईट रायफल प्रकारात 635.1 गुण मिळवले. त्यातून चार विविध गटात चार सुवर्ण पदकांची कमाई करत या वर्षीचा महाराष्ट्र स्टेट चॅम्पियनचा बहुमान पटकावला. यापूर्वी शांभवीनं स्पेन आणि पेरू इथल्या स्पर्धेत पदकं मिळवून आपलं कौशल्य सिद्ध केलंय. दरम्यान या अकॅडमीच्या बालाजी नलवडेनं 10 मीटर एअर रायफल आणि एअर पिस्टल प्रकारात केरळ इथल्या स्पर्धेत कांस्य पदकाची कमाई केली. तर शालेय शूटिंग स्पर्धेत अथर्व भिवसेनं सुवर्ण, अनुराज सूर्यवंशी, वैष्णवी पाटील, पृथ्वीराज घुगे, गौरी चव्हाण, स्वरांजली जाधव यांनी रौप्य पदक मिळवलं. तर दर्श पाटीलनं कांस्य पदकाची कमाई केली. दरम्यान दुधाळी इथल्या शूटिंग रेंजवर शिवाजी युनिव्हर्सिटी इंटरझोनल नेमबाजी स्पर्धा झाली. त्यामध्ये ज्ञानेश्वरी पाटीलनं 10 मीटर एअर रायफल प्रकारात प्रथम, 50 मीटर थ्री पोझिशन रायफल प्रकारात तृतीय क्रमांक पटकावला. सानिया साठेनं 50 मीटर थ्री पोझिशन रायफल प्रकारात द्वितीय आणि दिव्या धुमाळनं 10 मीटर एअर रायफल प्रकारात तृतीय क्रमांक पटकावला. या सर्व खेळाडूंची चंदीगड इथल्या ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी नेमबाजी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या सर्वांना संतोष जाधव आणि भाविक विठोबा तालीम मंडळाच्या सदस्यांचं मार्गदर्शन लाभलं.